जय शिवराय, जय शंभूराज, जय जिजाऊ, जय हिंद. तर आज आपण चैतन्य करिअर अकॅडमी दहिवडी येथे आलेलो आहे. तर आज आपल्या ह्या अकॅडमीमध्ये विद्यार्थी आहेत वर्षा जाधव. तर आज तुम्हाला या अकॅडमी कशी वाटते?
मला तर असं वाटतं की महाराष्ट्रामधील सर्वात उत्तम उत्तम अकॅडमी म्हटलं.
तर मित्रांनो, आज वैभव खाडे सर आहेत आपल्या इथे. ग्राउंडचे जे असते ग्राउंडला टीचर, तर आज सर आपण टीचर म्हणून आज कार्य करतात, तर आज किती वर्षाला आपण कार्य करतात?
एक 6.5 वर्ष झालं मी याच्यामध्ये आहे. 2017ला प्रथमतः पोलीस भरती करत होतो, कारण ही आमच्या भावाची संस्था आहे. त्यामुळे गावाकडून ज्यावेळेस 12वी झाली त्यावेळेस मी इथं फक्त पोलीस भरतीसाठी आलेलो. पण काय कारणास्तव माझं सिलेक्शन नाही झालं, परंतु मी ह्याच अकॅडमीशी प्रामाणिक राहून इथंच त्या अकॅडमीला शिकवण्याचा एक निर्णय घेतला आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली मी इथं शिकवतो.
तर सर, आज आपण ग्राउंडचे जे बघताय लेवल आज आहे की आज किती आपल्या म्हणजे अकॅडमीमध्ये विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत?
साधारणपणे 120च्या आसपास आपला पट असतो, कारण आपण तेवढीच कॅपॅसिटी घेतो, कारण त्यांचा उदरनिर्वाह जो असतो, जेवणाची सोय म्हणा, राहण्याची सोय म्हणा, ती तिथपर्यंतच असते. आपण वाढवणार आहे, त्याच्यापेक्षाही जास्त संख्येत आपण हे करणार आहे. 150 प्लसपर्यंत आपण कॉट बेसेस वगैरे असे सुविधा करणार आहे. आता जस्ट आपल्याकडे 120 मुलं तर आपण ठेवतो प्रॉपरली प्रत्येक बॅचला. ॲडमिशन आपण करून घेतो, म्हणजे ॲडमिशन आपण आधी केले जातात आणि तेच ॲडमिशन आपण बोलवतो. जेवढी संख्या होईल आधी येण्याची तेवढ्यापर्यंत आपण स्टॉप राहतो 120पर्यंत, आणि बाकीची जी संख्या आहे जसं जसं ॲडमिशन म्हणजे खाली होतील, ज्यांचे वर्ष कंप्लीट होतील त्यानंतर जसं होईल तसं तसं ते मुली बोलवतो आपण. पण 120च आपण बोलवतो, कारण त्यांना राहण्याची उत्तम सोय आणि खाण्याची, तसेच बाकीचा जो हे असतो तो व्यवस्थित राहण्यासाठी आपण तेवढीच संख्या ठेवतो.
तर मित्रांनो, आज आपण यांच्या अकॅडमीला चैतन्य करिअर अकॅडमी दहिवडी. तर मित्रांनो, आज आपण ग्राउंड वगैरे बघितलं की सुंदर वगैरे ग्राउंड आहे की स्वच्छता वगैरे भरपूर स्वच्छता आहे.
हो हो,
तर सर, आज म्हणजे कुठून कुठून आपल्या जिल्ह्यातून, म्हणजे सातारा जिल्हा, कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून विद्यार्थी आपल्या
भरपूर भरपूर आता सातारा, सोलापूर, सांगली, परत अजून इकडे नाशिक, विदर्भ, भरपूर लांब, लातूर, भरपूर साईटवरून, मुंबई, पुणे, अनेक ठिकाणी, म्हणजे महाराष्ट्रात जेवढे जिल्हे आहेत तेवढ्या जिल्ह्यातून आपल्याकडे मुलं येत असतात.
विदर्भ?
कारण हा आपला प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपला पूर्वीचा पोलीस झालेला एक विद्यार्थी असतो. त्यामुळं त्या बेसवर ज्यावेळेस कोणतीही नोकरी करायची त्यावेळेस कोणतरी आई वडील कुणाकडे तर जातं, त्यानंतर माहिती घेत असतं. त्यानंतर त्या अकॅडमीची माहिती एवढी आहे की भरपूर असं महाराष्ट्रभर या अकॅडमीचे नाव झालेलं आहे. त्यामुळं मुलं लांब लांबून येत असतात. भरपूर ठिकाणी मुलं कॉन्टॅक्ट करतात, सर्च करतात, गुगलवर सर्च करतात, जी चांगली अकॅडमी आहे त्या अकॅडमी बघत असतात. कारण आता इंटरनेटचा जमाना आला आहे, त्यामुळं पहिल्यांदा मुलं सर्च करतात कुठल्या अकॅडमीत काय आहे बघतात.
बरोबर. बरोबर.
त्यावेळेस ज्यावेळेस इंटरनेटवर सुविधा बघतात त्यावेळेस फक्त चैतन्य अकॅडमी अशी महाराष्ट्रातली एकमेव अकॅडमी तिथं CCTV under सगळं आहे.
तर सर, आज आपल्या चैतन्य करिअर अकॅडमीमध्ये किती टक्के रिझल्ट आहे?
100% आपला रिझल्ट पूर्वीपासूनच बऱ्यापैकी आपण देतो. म्हणजे प्रत्येक बॅचला आपली मुलं होत असतात, कारण एवढे मोठे संख्येत बघा तुम्ही बघितलं तर भरती एवढे एवढे निघते आणि त्यातून अनेक ठिकाणच्या अकॅडमी पण असतात, सेल्फ करणारी मुलं पण असतात, परंतु आपल्या अकॅडमीचे दरवर्षी एक 10, 20, 30, 40 असे मुलं होऊन जातात, भरती होऊन जातात.
हो हो. तर सर, असं तुम्हाला एखादा किस्सा आठवतो की आपल्या अकॅडमीमधून की म्हणजे एखादं पोलीस भरती असेल, आर्मी भरती असेल, असा एखादा विद्यार्थी तुम्हाला आठवतो?
असे भरपूर आहेत. म्हणजे आता नाव सांगणे, आता कसं होतं, प्रत्येक बॅच आमच्याकडे येत असते, म्हणजे ठराविकच मुलं असतात की त्यांची आमच्याशी ओळख, कारण कुणाशी संपर्क येत नाही, कारण आपण शिकवण्याचं काम करतो.
नाव लक्षात राहतात,
आमच्याकडे 2 तास असतात माझ्याकडे, साधारण सकाळी 6:30 वाजता आमचं ग्राउंड चालू होतं, त्या वेळेत फक्त शिकवण्याशी त्यांच्याशी मैत्री म्हणजे एकतर ते भेट असतात आपल्याला, आणि त्यातनं ठराविक मुलं असतात ते तो लक्ष राहतात.
देत असतात.
बाकीच्या मुलांकडे 2 तासात एवढं ही काय होत नाही तोंड ओळख, परंतु मुलं खूप जिद्दी असतात. भरपूर मुलांनी कष्ट इथं करून ते असे खूप मुलं आहेत ते झालेले आहेत भरती.
तर मित्रांनो, आता तुम्हाला ग्राउंड दाखवणारच आहे आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर चला मित्रांनो, आता आपण ग्राउंड बघूया.
वर्ग बघितला मी, त्यानं बनवलेलं त्याचं ऑफिस पाहिलं मी. त्याच्यानंतर आज त्यानं एवढ्या 20 म्हणजे त्याच्या 17 वर्षाच्या करिअरमधनं आज त्यानं रक्तदान शिबिर सारखं चांगला मोठा प्रकल्प किंवा प्रयोजन चांगलं त्यानं केलं.
प्रकल्प.
त्याच्यासाठी त्यानं टीम एक चांगल्या पद्धतीची उभी केलेली आहे. ओव्हरऑल त्याचा जर एक सराउंडिंग पाहिला तर त्यानं जे पूर्णपणे आतापर्यंत जे कार्य केले ते खरंच कौतुकास्पद आहे आणि मला पूर्ण अभिमान आहे त्याचा की तो माझा बॅचमेट आहे. 2003 साली आम्ही दोघं एकत्र भरती झालो, याचा मला त्याच्याबरोबर आज पूर्ण गर्व निर्माण होतोय किंवा गर्व भासतोय की तो काहीतरी आज मला त्याच्या शेजारी बसून प्राऊड फील होतोय, इतकं मला त्याच्याबद्दल आता आनंद होतोय.
तर सर, आता असं या अकॅडमीला येऊन असं वाटतं की आपण विठुरायाच्या पंढरीमध्ये आल्यागत वाटतंय की एकादशीला जशी गर्दी असते तसं ह्याच अकॅडमीमध्ये गर्दी वाटत होती.
ओके, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तसं पाहिलं ना तर एक छान मोठा सोहळा त्यांना आयोजित केला होता की माझ्या माहितीनुसार दरवर्षीच तो करतो आणि यावर्षीही त्यानं इतका छान सोहळा आयोजित केला ज्याला माननीय मंत्री महोदयांचं सुद्धा आशीर्वाद आणि प्रेम लाभलंय त्याला. त्याचे सर्व गुण संपन्न म्हणजे तो इथं दहिवडीमध्ये माझ्या माहितीनुसार ह्याला होता ना रे तो डीबीला डीएसबीला आमच्या डीएसबीच्या एका ह्याच्यात शाखेमधून तो इथं कामा म्हणजे कार्यरत होता ना, त्यावेळेस सुद्धा त्याचं कार्य इतकं छान आहे की तुमच्या समक्ष आता दिसणारा जो बोर्ड आहे तो हा आहे, याच्यामध्ये गौरव चिन्ह आहे की त्याचा डीबी मध्ये म्हणजे डीएसबी ला असताना त्याचा गौरव केला होता, त्याचं सुद्धा याच आहे.
गौरव चिन्ह.
म्हणजे तो काही आत्ताच्या घडीला छान एक हे राहिलेला नाहीये. माझ्या बॅचसाठी तो एक काय म्हणायचं त्याला, एक्सपायरिंग झालाय फार मोठं काहीतरी.
फाईन.
अरे ऍक्च्युली मी स्वतः स्वतः एका नाही, त्याच्यापासून प्रेरित होऊन मी स्वतः ज्ञानेश्वर माऊली शिक्षण संस्था वाठार स्टेशनला चालू केली.
सिंगम.
त्याची पूर्ण प्रेरणा त्याच्या पाठीशी आहे आणि हे मी त्याला पाहतोय तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं. पण आम्ही जरा थोडंसं लेट होत गेलो. यानं जे केलं त्याच्या पावलावर पाऊल ठेवून थोडासा मी जाण्याचा प्रयत्न करतोय. काय त्याला कुठे मी डिस्टर्ब करणार नाही, पण त्याच्यावर पाऊल पाऊल ठेवून मी पण माझ्या मिसेसला बरोबरीला घेऊन थोडस त्या बाजूनं प्रयत्न करतोय.
असे सर, खूप सुंदर तुमची बी संकल्पना आहे की सरांच्या मार्गदर्शनात तुम्ही आज म्हणजे जे कार्य करताय ते खूप सुंदर कार्य आहे. तर सरांचं बी तुम्हाला म्हणजे सहकार्य असतंच वारंवार.
100%, 100%. आम्ही ज्या ज्या वेळेस त्याला फोन केलाय का नाही की अरे मला असं असं एक अडचण येते किंवा मला जाणवतंय, तर काय करायला लागेल, त्यानं मला त्याच्यामध्ये मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. संस्थेच्या बाबतीत असू द्यात किंवा इतर आमच्या फील्डच्या बाबतीत असू द्यात. संस्थेच्या बाबतीमध्ये मी त्याला मध्ये सुद्धा म्हटलं होतं, अरे मी ग्रामीण भागामध्ये अशाशी गुरुमाऊली अकॅडमी म्हणून मी चालू करायचा प्रयत्न करतोय, तुझं काय मत आहे? त्यानं मला सराउंडिंग पाहायला लावलं पहिल्यांदा, तिथं तुझं कसं आहे काय नाही हे पहिल्यांदा बघ. म्हणजे ते मी कोरेगाव तालुक्यातल्या किनी या गावी चालू केलं, तिथं मला त्याने ते सगळ्या म्हणजे तिथल्या सुखसुविधा आहे काय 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 सुविधा काय तुला पुरवता येतील याचा सगळ्याचा त्याने मला अभ्यास करायला लावला, आढावा घ्यायला लावला आणि मगच त्याच्यामध्ये उतर म्हटला.
आढावा घ्यायला लावला.
आणि त्याच्या दिलेल्या सूचनेचं मी पालन करून मग मी त्या ठिकाणी आपल्या दिवाळीच्या आसपास मी त्या ठिकाणी गुरुमाऊली अकॅडमी मी पण भरतीपूर्व प्रशिक्षण देणारी संस्था चालू केली.
ओपन.
तो जसंच करतो ना, मे बी मला तेवढं नाही जमलं तरी पण माझी एक इच्छा आहे की गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यापर्यंत कसं पोहोचता येईल आणि त्याला आपण भरती प्रक्रियेमध्ये कसं आणू शकू याच्यासाठी तो जसा प्रयत्न करतो तसं मी करण्याचा प्रयत्न 100% करणार आहे.
तर सर, आज तुम्ही बघताय, आज आमचा माण खटाव म्हणजे दुष्काळ भाग होता की आज पाणी नंदनवन झालेला आहे. आज एवढ्या म्हणजे दुष्काळात किंवा खडगाळ वातावरणामध्ये आज एवढी मोठी अकॅडमी चालवणं, तर आज तुम्ही बघतायच, तर तुम्ही बी तेच त्यातून संघर्षातून वर आलेला आहात.
बापूंची ह्याची बाईट घ्यायची आहे एक, दोन मिनिट.
तुमच्या ते दोन शब्द.
ह्या भागामध्ये तसं पाहिलं तर आम्ही ज्यावेळेस भरती झालो होतो त्यावेळेस ऍक्च्युअली आम्हाला पाणी प्यायला मिळालं नव्हतं.
एकच होते बापूंचा पुरस्कार म्हणून तुम्ही मित्र म्हणून.
मी दहिवडीच्या बंदोबस्ताला होतो एक वेळेस आणि आपले गोंदवलेकर महाराजांच्या आसपास, तर तिथं पाणी होतं, परंतु तिकडं आम्ही पोलीस स्टेशनला होतो आणि ऍक्च्युअली पाणी प्यायला मिळालं नाही आम्हाला त्यावेळेस. मग या भागामध्ये ज्यावेळेस आम्हाला ऍक्च्युअली पाणी नव्हतं प्यायला मिळालं प्यायला, आणि आज ज्यावेळेस मी या भागात ट्रॅव्हल केला, ज्यावेळेस पिंगळी फाटा सोडल्यानंतर उजव्या हाताला कुठलं तरी धरण.
या ठिकाणी यशस्वी उद्योजक आहे, त्याचा या ठिकाणी चैतन्य अकॅडमीच्या वतीने भेट दिली, त्याबद्दल त्याचा सत्कार करतो.
ओळखून द्या आधी.
नमस्कार, मी चैतन्य नंदकुमार काशीद, दहिवडी. 2016ला मी म्हणजे 15-16ला खाडे सरांच्या संपर्कात होतो. चैतन्य चैतन्य अकॅडमीमध्ये विद्यार्थी होतो. दोन वेळा ट्राय केला पण यश आलं नाही, म्हणजे थोडक्यात यश हुकलं. 16ला 4 मार्काने गेलो. त्यानंतर ठरवलं की थांबावं जरा, कारण घरची परिस्थिती नाही तशी नव्हती माझी. पुढं ह्या गोष्टी कंटिन्यू. सर म्हणत होते की कमी पैशात करतो किंवा फी देऊ नको पण तू ये, पण तरी पण नको म्हणून मी स्टॉप केलं आणि मी सलून व्यवसायाकडे शिरलो. सलून व्यवसायात 2018ला माझी पहिली शाखा मी ओपन केली. त्यासाठी पण सरांचं मार्गदर्शन घेतलं आणि चैतन्य अकॅडमीमधून मला जरी भरती न झालो तरी व्यवसाय होण्यासाठी भरपूर सरांनी मार्गदर्शन केलं मला. सरांचं मार्गदर्शन म्हणजे सरांची वाक्य होती, बरीच वाक्य होती की जिद्द सोडू नका, हे करा ते करा. त्या सरांच्या ह्याच्यावर मी आज माझ्या दहिवडी शहरात 3 शाखा सलूनची शाखा आहेत. मला एक पोलीस किंवा आर्मीमध्ये न भरती होता एक यशस्वी उद्योजक घडवण्यात पण सरांचं मोलाचं मार्गदर्शन आहे. त्याबद्दल सरांचे पण मी आभार मानतो.
नमस्कार, मी मिलिंद हनुमान देवकडे, जाशीगावचे पोलीस पाटील. मी 2011मध्ये चैतन्य क्रीडा अकॅडमीमध्ये भरती होण्यासाठी आलो होतो. आमचे मार्गदर्शक संदिप खाडे सर, सातारा पोलीस, हे नॅशनल खेळाडू आहेत आणि मी ते ऐकून होतो. आमच्या गावापासून एक 10 किलोमीटर अंतर त्यांचं गाव आहे, धामणी गाव आहे. त्यांच्या सानिध्यात राहून मी त्या अकॅडमीला 2-3 वर्ष ट्राय केला, प्रयत्न केला, पण मीच कुठेतरी कमी पडलो. सराकडून कुठलीही कमतरता मला भासली नाही. वेळेवर ग्राउंड करणे, लायब्ररी, पुस्तकांचे भरपूर म्हणजे देणे घेणे. सरांनी मला या 4-6 वर्ष मी अकॅडमीमध्ये काढले, पण सरांनी माझा कधी एकही रुपया घेतला नाही. कधी अकॅडमी माझी म्हणून मी इथं राहायचो, ग्राउंड करायचो. मला बूट, ट्रॅकसूट, सरासारखं राहणे म्हणणं सगळं घरच्यासारखं मला सराकडून भेटलं गेलं. सर मला म्हणायचे प्रयत्न कर. माझे बॅचमेट या अकॅडमीतून कमीत कमी 2011 ते 2024 पर्यंत 5000 पर्यंत मुलं भरती झालीत. कोणच्या पोलीस भरतीमध्ये, कोण आर्मीमध्ये, कोण क्लास 1 ऑफिसर आहेत, कोण PS आहेत. माझ्या बॅचमेटमधले 2 PS आहेत आणि ते मला भेटतात. आता तेवढी पोलीस स्टेशनमध्ये माझ्या बॅचचे 5 जण आहेत. त्यात एक सरांचा मेहुणा पण आहे, तुषार हांगे म्हणून, तो माझा क्लासमेट आहे. गौरी डागे म्हणून आमचे क्लासमेट आहेत. आणि ते बघितलं की मला वाईट वाटतं असं सर. तरी मला सर मला फोनवर बोलायचे, प्रयत्न कर काय नाही. आणि जेव्हा पोलीस पाटलाची एक्झाम निघाली त्यावेळी पण मला सरांनी फोन केला आणि म्हणले की अरे वय संपलं असलं तर पोलीस पाटलाचा प्रयत्न कर, तुझा अभ्यास चांगला आहे. आणि आमचे मार्गदर्शक मराठी गावचे पोलीस पाटील त्यांच्या संपर्कात मी राहिलो. त्यांनी मला मार्गदर्शन केलं की असं करा का, तर त्यांच्याकडे जाशीगाव होते पोलीस पाटलासाठी. त्यांचं पण मी मनापासून अभिनंदन करेन आणि आमचे मार्गदर्शक खाडे सर यांचे पण मनापासून अभिनंदन करेन. धन्यवाद.
चैतन्य अकॅडमीचा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त 18व्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त अकॅडमीचे यशस्वी विद्यार्थी तेजस सरतापे धुळदेव म्हसवड हा विद्यार्थी या ठिकाणी यशस्वी झालेला आहे सातारा पोलीस दलामध्ये आणि तो या ठिकाणी आलेला आहे. त्याचा चैतन्य अकॅडमीच्या वतीने शाल, श्रीफळ आणि मानसन्मान देऊन या ठिकाणी सत्कार करीत आहे. तसेच शहाजी नरळे पर्यंती, शशी नरळे पर्यंती हा विद्यार्थी पण या ठिकाणी आलेला आहे.
शशिकांत.
त्याचाही आपल्या चैतन्य अकॅडमीच्या वतीने या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी त्याचा सत्कार करण्यात येत आहे. चैतन्य अकॅडमीचं सन्मानपत्र देऊन.
नमस्कार मित्रांनो, आज चैतन्य अकॅडमी आज येथील विद्यार्थी तर आज सरतापे सर आहेत, नरेश सर आहेत. तर आज कसं वाटतंय, आज तुम्ही अकॅडमी मधून आज सेवा चालू आहे तुमची, तर कोणत्या पोलीस म्हणजे भरती वगैरे झाला होता आपण?
आम्ही चैतन्य अकॅडमीमध्ये 2000, माझं नाव तेजस मिलन सरतापे, भरती जिल्हा सातारा.
ओळख करून घे, तुझं नाव सांग.
आम्ही भरती क्षेत्रात झिरो असताना आम्हाला खाडे सरांनी 100% कसं बनायचं हे सतत मार्गदर्शन केलं आणि त्याच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो. प्रत्येक सुखात दुःखात सरांनी साथ दिली, समजून घेतलं, समजून सांगितलं. त्याबद्दल अकॅडमीतले माझे सहकारी मित्र सगळे आम्ही एकत्र येऊन अभ्यास सरांच्या मार्गदर्शनाखाली केला आणि लाखो विद्यार्थी इथं, हजार विद्यार्थी इथं घडले, त्यापैकीच आम्ही दोघं आहे. अजून यायचे बाकी आहेत. आम्ही ऑन ड्युटी असताना आलो इथं सरांची फक्त गाठ घ्यायला. आज वर्धापन दिन असल्यामुळं सरांचं मार्गदर्शन, सरांच्या दर्शन घ्यायसाठी आलो होतो आम्ही इथं.
तर सर आपली ओळख करून द्या चॅनलला.
माझं नाव शशिकांत सकरापा नरळे, मुक्काम पोस्ट पर्यंती. मी प्रथमतः चैतन्य अकॅडमीत आलो तेव्हा मला काही माहिती नव्हतं पोलीस भरतीबद्दल. मी पहिल्यांदा आल्यानंतर पहिली टेस्ट होती त्यावेळेस मला असेच 41 मार्क पडले होते. त्याच्यानंतर मी खाडे सरांच्या मार्गदर्शनाखाली दररोज क्लास करायचो. सरांचं शिकवण्याची पद्धत आणि त्यामुळं आम्हाला ओढ निर्माण झाली की दररोज क्लासला यायचे. त्यामुळे आम्ही रोज क्लासला यायचो. त्या हळूहळू आमची प्रगती होत गेली. तसंच ग्राउंडला सरांचं दररोज असायचं मार्गदर्शन. गोळा जात नव्हता माझा, सरांच्या मार्गदर्शनामध्ये गोळा गेला. सर नॅशनल प्लेअर आहेत 400 मीटरचं, त्यामुळे आम्हाला 1600ला पण भरपूर फायदा झाला त्यांच्या अनुभवाचा. तसंच पोलीस खात्याचा पण त्यांच्याकडून आम्हाला भरपूर माहिती मिळत, त्यामुळं आमची चांगली अशी प्रगती होत गेली. तसंच सातारा जिल्ह्याला फॉर्म भरला आम्ही आणि सातारा जिल्ह्याला भरती झालो आणि आता इथंच आमच्या जिल्ह्यातच आम्ही बंदोबस्त करू शकतो हे आम्ही आमचं भाग्य मानतो. आम्ही खाडे सराच्या मार्गदर्शनामध्ये यशस्वी घडलो. असे आमच्यासोबत अनेक विद्यार्थी यशस्वी झाले आहेत या चैतन्य अकॅडमीमधून. तरी यापुढे असेच सरांकडून चांगले विद्यार्थी घडावते महाराष्ट्रभर, एवढीच या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि सरांचा आशीर्वाद घेतो, थांबतो.
आभार मानतो. तेजस सर.
पहिल्यांदा आम्ही इथं अकॅडमीला आलो त्यावेळेस अकॅडमी खाली दहिवडी चौकात होते. त्यावेळेस अशी काही एवढी सोयी सुविधा नव्हत्या तिथं. पण आता आम्ही आत्ता आल्यानंतर बघितलं, इथं असं सुसज्ज ग्राउंड आहे. इथं पोरासनी लायब्ररीची चांगली सुविधा आहे. लेक्चर हॉल बघितला आम्ही, लेक्चर हॉल चांगले डिजिटल हॉल आहेत. तरी महाराष्ट्रभर सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून विनंती राहील की चैतन्य अकॅडमीत एक वेळ अवश्य भेट द्यावी. भेट देऊन तुम्हाला जर पटलं तर तिथं थांबा. तुम्ही आल्यानंतर 100% तुम्हाला इथं मन रमल, इथं चांगली प्रॅक्टिस तसंच अभ्यास करून घेतला जाईल. तुम्हाला यशस्वी करण्यासाठी पूर्ण खाडे सर व त्यांची टीम सर्व मनापासून प्रयत्न करत राहील. तरी सरांनी असेच यापुढेही पोरं महाराष्ट्रभर पोलीस घडवावेत एवढ्या शुभेच्छा देतो सरांना.
तर आज सरतापे सर आज दोन शब्द व्यक्त करतील अकॅडमी बद्दल, तर काय वाटतं आज तुम्हाला सर?
सर, आम्ही ज्यावेळेस अकॅडमी लावली होती त्यावेळेस अकॅडमी खाली असताना आम्हाला वेगळ्या ठिकाणी ग्राउंडला जावं लागत होतं, वेगळ्या ठिकाणी क्लासला जावं लागत होतं. म्हणजे राहण्याची व्यवस्था आमची म्हणजे वेगळी वेगळी होती, आम्ही रूम घेऊन राहायचो.
राहण्याची
आता या ठिकाणी एवढं भारी केलंय ना, म्हणजे पूर्ण एका छताखाली सगळं बनवलंय. तिथंच 400 मीटरचा ट्रॅक केलेला आहे सरांनी. लाल मातीचं एकदम प्रशस्त असं ग्राउंड आहे. गोळ्याला वेगळं आहे, सगळं इव्हेंट वेगवेगळे होतात इथं. आणि जिम
जिम आहे,
वर्कआउट.
वर्कआउट झाल्यानंतर जिमची सोय आहे, सगळं व्यवस्थित आहे इथं. पहिल्यापेक्षा 100 पटीने इथं चांगलं केलेलं गेलेलं आहे सगळं. तरी आपण चैतन्य अकॅडमीची निवड करून इथंच ऍडमिशन करावं आणि आपल्या वर्दीचं स्वप्न साकार करावं. आणि इथून पुढील वाटचालीस चैतन्य अकॅडमीची खूप मोठी होत जावो आणि सरांना पण खूप शुभेच्छा. आणि आम्हाला असंच मार्गदर्शन सरांचं लाभत राहो इथून पुढं.
तर सरतापे सर, आज नवीन जे इच्छुक आहेत की पोलीस भरती असेल, आर्मी भरती असेल, परत अग्निशामक भरती असेल, तर त्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय प्रेरणा द्याल?
विद्यार्थ्यांनी इतरत्र न वेळ वाया घालवता चैतन्य अकॅडमीची निवड करावी. पूर्ण मार्गदर्शन इथं व्यवस्थित केलं जातं आणि शून्यापासून पोलीस गाडीपर्यंत किंवा ज्याचं जे ध्येय असेल तिथपर्यंत घडोस्तोवर इथं पूर्ण मार्गदर्शन केलं जातं आणि भरती करूनच इथून बाहेर पाठवलं जातं.
आभार मानतो सरांचे.
शशी बोल, त्याच्याबद्दल.
महाराष्ट्रातील भरती करणाऱ्या सर्व मुलांना मी सांगू इच्छितो की तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्यावी चैतन्य अकॅडमीला. इथं आल्यानंतर तुम्हाला सर्व समजेल की बाबा पोलीस भरती काय असते, काय केल्यावर कसं करायला लागतंय, काय असतं, इथं सर्व तुम्हाला समजेल. त्यासाठी तुम्ही चैतन्य अकॅडमीत भेट देऊन इथं अकॅडमी लावावी, इतरत्र वेळ न वाया घालवता. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी इथं यावं, एवढंच मी आवाहन करतो विद्यार्थ्यांना.
तर नरेश सर, आपण किती म्हणजे किती साली आज भरती झाला होता?